नमस्कार, मी सुनीता. तर आज आपण अतिशय खतरनाक टेस्टी बोंबील मसाला बनवणार आहोत. हा बोंबील मसाला खायला खूप छान लागतो आणि बनवायलासुद्धा खूप सोपा आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा बोंबील मसाला नक्की ट्राय करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक जरूर करा. बोंबील मसाला बनवण्यासाठी इथे मी सुक्के बोंबील घेतले आहेत आणि बोंबलाचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे तुकडे करून घेऊ शकता. आता हे बोंबील फुल गॅसवर 2-3 मिनिटे छान भाजून घ्यायचे आहेत. असे बोंबील भाजून घेतले की बोंबलाचा जो ओशाळ वास असतो तो नाहीसा होतो आणि बोंबील खायला खूप छान लागतात. 2-3 मिनिट हे बोंबील असे छान भाजून घेतल्यानंतर आता हे बोंबील एका अशा मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे काढून घेतलेले बोंबील आहेत, याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे बोंबील असेच या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. 5 ते 6 मिनिट हे बोंबील पाण्यामध्ये ठेवून दिले म्हणजे बोंबील छान भिजले जातात. जे सुके बोंबील आहेत ते ओलसर होतात. तर आता हे बोंबील आपण 5 ते 6 मिनिटे पाण्यामध्ये ठेवत आहोत, तोपर्यंत आपण बोंबलाचा मसाला तयार करून घेऊया. आता ज्या कढईमध्ये बोंबील भाजून घेतले होते त्याच कढईमध्ये तेल घालायचे आहे. तर इथे मी 5 ते 6 चमचे तेल घातले आहे. तेल चांगले गरम झाले की याच्यात असा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा भरपूर घालायचा आहे. कांदा भरपूर घातला तरच आपला बोंबील मसाला छान लागतो. आणि आता हा कांदा असा तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करून हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण तर बघा इथे मी लसणाच्या 10-12 कुड्या अशाच थोड्याशा अर्धवट सोलून घेतल्या आहेत आणि आता या लसणाच्या कुड्या आपल्याला अशा जाडसर टेचून घ्यायच्या आहेत, या बारीक टेचायच्या नाहीत. आणि लसूण सालासहित घ्यायचा आहे म्हणजे बोंबील मसाला खायला खूप सुंदर लागतो. आता लगेचच हा जाडसर टेचून घेतलेला लसूण या कांद्यामध्ये घालायचा आहे आणि हा लसूण या कांद्यामध्ये 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. 2 मिनिट लसूण कांद्यामध्ये भाजून घेतल्यानंतर एक मोठा टोमॅटो असा बारीक चिरून घेतला आहे तो घालायचा आहे. आता पुन्हा हा टोमॅटो 1-2 मिनिट परतून घ्यायचा आहे.
2 मिनिट टोमॅटो परतून झाल्यानंतर 1 चमचा मीठ घालणार आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. 3 चमचे कांदा लसूण मसाला, आमच्याकडे चटणी म्हणतात, चटणी घातली आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला आणि तुम्ही जे रोज वापरता ते तिखट घातले तरी चालेल, पण जर लाल मिरची पावडर घालणार असाल तर गरम मसाला नक्की घाला. आता हे 2 मिनिट परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी बारीक करून ठेवायची आहे. आता हे जे भिजत ठेवलेले बोंबील आहेत, या भिजत ठेवलेल्या बोंबीलला 5 ते 6 मिनिट झाले आहेत आणि हे बोंबील छान भिजले आहेत. आता हे बोंबील असे छान चोळून धुवून घ्यायचे आहेत. 2-3 पाण्याने बोंबील धुवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला चोळायचे आहे, नंतर बोंबील नाही चोळले तरी चालेल. असे बोंबील चोळून धुतले म्हणजे याच्यावर जे मीठ असते किंवा रेती धूळ चिकटलेली असते ती निघून जाते. तर आता हे पाणी काढून टाकायचे आहे आणि पुन्हा 2 पाण्यांनी न चोळता हे बोंबील धुवून घ्यायचे आहे. आणि आता या मसाल्यामध्ये हे स्वच्छ धुतलेले बोंबील घालून घ्यायचे आहेत. आणि या मसाल्यामध्ये हे बोंबील 2 मिनिट असे हलवून भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे हा मसाला बोंबलाला छान मुरतो आणि बोंबलाचा जो वास असतो तो सुद्धा निघून जातो. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि असे बोंबील मसाल्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. 2 मिनिट हे बोंबील छान मसाल्यामध्ये भाजून घेतले आहेत आणि या मसाल्याचा व बोंबलाचा अतिशय सुंदर वास येत आहे. आता या बोंबलामध्ये गरम केलेले पाणी घालायचे आहे. पाणी गरमच घालायचे आहे म्हणजे आपला बोंबील मसाला खायला सुद्धा सुंदर लागतो आणि बोंबील मसाल्याला रंग सुद्धा सुंदर येतो. आता हे थोडेसे मिक्स करायचे आहे. आणि या बोंबील मसाल्यावर असे झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटे मीडियम गॅसवर हा बोंबील मसाला शिजवून घ्यायचा आहे. बोंबील शिजायला फार वेळ लागत नाही, कारण आपण बोंबील भिजत ठेवले होते त्यामुळे ते पटकन शिजतात. 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया.
तर बघा, तुम्ही इथे पाहू शकता, अतिशय सुंदर खतरनाक असा आपला बोंबील मसाला तयार झाला आहे आणि रंगसुद्धा खूप सुंदर आला आहे. आता लास्टला एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे किंवा तुम्ही चिंचेचा कोळ घालू शकता, आमसूलसुद्धा घालू शकता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ नक्की घाला, त्यामुळे आपला बोंबील मसाला खाताना अगदी खतरनाकच लागतो, चव खूप सुंदर येते. आता कोथिंबीर मिक्स करायची आहे. जर तुम्हाला जास्त पातळ बोंबील मसाला हवा असेल तर तुम्ही पाणी जास्त घाला, घट्ट हवा असेल तर पाणी कमी घातले तरी चालेल, पण बोंबील मसाला थोडासा घट्टच छान लागतो. तर आता इथे मी गॅस बंद करणार आहे आणि आता हा आपला बोंबील मसाला खाण्यासाठी तयार झाला आहे. तर बघा, इथे हा बोंबील मसाला थोडासा थंड झाला आहे आणि अतिशय सुंदर या बोंबील मसाल्याचा रंग आलेला आहे. अतिशय खतरनाक असा चवीला लागणारा हा बोंबील मसाला तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. हा बोंबील मसाला तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. हा भातासोबत खायला तर खूप सुंदर लागतो आणि एकदा तरी असा बोंबील मसाला नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.